श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्वजणींनी काल कोजागिरी पौर्णिमेला सर्व लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा केलेल्या आहेत. तर दिवाळीची सेवा लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेमधील सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे. वर्षातून एकदाच ही सेवा येते. त्या सेवेबद्दल आपण माहिती घेणार आहोत. कृपया व्हिडिओ हा पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. तर सगळ्यात आधी ही सेवा काय आहे? दिवाळीचा संच जो केंद्रात मिळतो, तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये तुम्हाला दिवाळीचा दीपसंच नावाने हा संच मिळत असतो. तर तुम्ही तो संच घरी आणायचा आहे. ज्या महिला वर्षानुवर्ष ही सेवा करत असतील त्यांना या सेवेचा अनुभव देखील आलेला आहे. वर्षभर अखंड लक्ष्मी वास करते ज्या वेळेला ही सेवा आपण आपल्या घरामध्ये करतो, माता लक्ष्मीची आपल्यावर अखंड कृपा राहते. आता सेवा थोडीशी मोठी आहे, वेळ घेणारी आहे, नीट ऐकलं तर समजेल. बघा, मागच्या वर्षी ज्यांनी दिवाळी संच घेतला होता त्या दिवाळी संचामध्ये एक प्रिंट येत असतं बघा, आणि त्या प्रिंटमध्ये त्याच्यामध्ये सगळी सेवा दिलेली असते. तुमच्याकडे जर तो मागच्या वर्षीचा संच असेल तर आता नवीन संच देखील मिळणार आहे केंद्रामध्ये. पण नवीन संच घेण्याऐवजी तुम्ही जर मागच्या वर्षीचा जर तुमचा संच तसाच असेल, थोडाफारच फक्त कमळगट्ट्याचे मणी जे आहेत त्याचा हवन आपण केलेला असेल तर फक्त 16 कमळगट्ट्याचे मणी आपल्याला लागणार आहेत. तर बघा, तर आपल्याला काय करायचं आहे, कमळगट्ट्याचे मणी लागतात, त्याचबरोबर पिवळी मोहरी लागते, महाराजांची रक्षा लागते, पंचगव्य लागतं, गोमूत्र लागतं आणि रोज वॉटर पण त्यामध्ये मिळतं आणि हिना अत्तर देखील आपल्याला मिळतं. जर या गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्ही आपल्या जिथं आपल्याला जे सामान मिळतं पूजेचं त्या ठिकाणी देखील तुम्हाला कमळगट्ट्याचे मणी किंवा हे इतर जे साहित्य आहे ते मिळणार आहे. पण आता या नवीन जे आपण दीपसंच सर्वजण घेणार आहोत त्याच्यामध्ये सगळं जे आहे ते मी ज्या गोष्टी सांगितल्या त्याच गोष्टी आहे, त्यामध्ये धूप पण आहे. तर आता फक्त नवीन काय ॲड झालं आहे त्यामध्ये तर साबण आहे. तर तो घ्यायचा असेल तर तुम्ही जवळच्या केंद्रातून जाऊन घेऊ शकता, नाहीतर त्या केंद्रात तुम्ही संपर्क करू शकता. आणि ही सेवा केंद्रातील आहे, त्यामुळे प्रत्येक महिला तिच्या घरात ही सेवा वर्षाअखेरीस करत असते. खूप सुंदर आणि उच्च कोटीची ही सेवा आहे. ज्यांनी कमळगट्ट्याचे मणी आणायचे आहेत, कारण ते खूप महत्त्वाचं काम करणार आहेत. कमळगट्ट्याची जी मणी आहेत त्याच्यावर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची असते. मणी घ्यायचे आहेत, ज्यांच्याकडे पंचगव्य नसेल त्यांनी पंचगव्य देखील घेऊन यायचं आणि कमळगट्ट्याचे मणी देखील त्या दीपसंचमध्ये मिळतात. त्यामुळे दीपसंच तुम्ही ऑर्डर करून घ्यावा जर आपल्या जवळपासच्या केंद्रामधून. जर नसेल तुम्हाला तसं शक्य तर तुम्ही या सर्व वस्तू तुम्ही सुट्ट्या स्वरूपात आपल्या पूजेच्या ठिकाणाहून दुकानातून मिळून आणू शकता. जर तुमच्याकडे प्रिंट असेल मागच्या वर्षीची तर तुम्हाला हा व्हिडिओ बघायची पण गरज पडणार नाही. पण तरी बघा, कराष्टमी 13 तारखेला आहे. 13 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत 8 दिवस ही सेवा आपल्याला करायची आहे. 13 ते 20 तारखेपासून तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. सुरुवात करण्याआधी जे नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. 13 तारखेला सुरुवात करायची तर तुम्हाला 20 तारखेपर्यंत सेवा कंटिन्यू करायची आहे. आणि ज्याला 13 तारखेला शक्य झालं नाही त्यांनी 14 तारखेला सेवेला सुरुवात करू शकता आणि 21 तारखेला सेवेची सांगता करायची आहे. सेवेची सांगता हवनयुक्त करावी लागते. हवन करायचं आहे. ज्यांनी 13 तारखेला सुरुवात केली त्यांनी 20 तारखेला हवन करावं, ज्यांनी 14 तारखेला सुरुवात केली त्यांनी 21 तारखेला हवन करावं, कारण नरक चतुर्दशी ही आपली 20 तारखेला आलेली आहे आणि लक्ष्मी कुबेर पूजन हे आपल्याला 21 तारखेला आलेलं आहे. कारण अर्थात अमावस्या ही संध्याकाळी 5:55 संपते. आता सेवा काय आहे ते आपल्याला सांगते. या सेवेचं काय नियम आहेत ते तर अर्थात कुठलीही सेवा करत असताना आपल्याला परान्न वर्ज्य आणि मांसाहार करायचा नाही. शक्यतो घरातल्यांनी देखील या गोष्टीचा जे मी सांगितलं आहे नियम तो पाळायचा आहे. तर खरं तर आपण ज्या सेवा करतो, आपण ज्या सगळ्या सेवा आपल्या कुटुंबासाठी करतो, तर प्रत्येक कुटुंबाच्या व्यक्तीने या नियमाचं पालन करायला हवं. तुमच्या घरात माता लक्ष्मीचा जर फोटो असेल, कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल, तर तुम्हाला कुलदेवीची मूर्ती जर तुमच्याकडे असेल, 7-8 दिवस आपल्याला सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची ते सांगते आणि सर्वप्रथम आपल्याला सकाळी काय करायचं आहे ते सांगते. 8 दिवस आपल्याला ही सेवा करायची. सर्वप्रथम आपल्या घराच्या बाहेर आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. उंबरठा लेपन हे हळदीनं करायचं आहे. प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे. शुभ लाभ आणि स्वस्तिक हे दररोज तुम्हाला काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला रांगोळ्या काढायच्या आहेत. त्या रांगोळ्या कुठल्या ते सांगते. प्रवेशद्वाराजवळ गायत्री पद्म, लक्ष्मी पद्मची रांगोळी काढायची. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस गाईची पावलं आणि लक्ष्मीचे पावलं काढून त्यावर हळद कुंकू आपल्याला वाहायचं आहे. आणि सायंकाळी तुळशीपूजेनंतर घरात देवासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून आपल्याला धूप लावायचा आहे. अमावस्येला पंचगव्याने स्नान करून उटणं लावून स्नान करायचं आहे. लक्ष्मी मातेचं आवाहन घरातील कुलस्त्रीनं करायचं असतं. यासाठी या कालावधीमध्ये घरातील सर्व महिलांनी साडी परिधान करून दोन्ही हातात लाल हिरव्या बांगड्या घालून कुंकुमार्चन केलेलं कुंकूच वापरायचं. घरात महिला नसल्यास लक्ष्मीची सेवा ही पुरुषांनी देखील केली तरी चालते. आणि कुंकुमार्चन आपल्याला 20 ऑक्टोबरला म्हणजे 20 ऑक्टोबरपर्यंत करायचं आहे. जर कुंकुमार्चन तुम्ही कुलदेवतेच्या टाकावर करणार असाल तर पाचही बोटांनी 108 वेळा नवार्णव मंत्र म्हणत भगवतीच्या टाकास आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे. तेच कुंकू आपल्याला कपाळाला लावायचं आहे.
आणि कुंकुमार्चन तर करायचंच आहे, त्याचबरोबर आपल्याला दररोज अभिषेक करायचा आहे 8 दिवस. तुम्ही कुलदेवीच्या टाकाला करू शकता, मूर्तीला करू शकता किंवा तुमच्याकडे जर फोटो असेल तर फोटोला देखील तुम्ही करू शकता. आणि हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू तुम्ही कायम म्हणजे दररोजही कुंकुमार्चन त्या कुंकवाने केलं तरी देखील चालतं. आपल्या सर्वांना जर सकाळी शक्य होत नसेल तर दुपारी, दुपारी नसेल तर सायंकाळच्या वेळेला देखील तुम्ही ही सेवा करू शकता. जोपर्यंत घरातली नकारात्मकता ही बाहेर जात नाही तोपर्यंत माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही, सगळ्यांना माहिती आहे. मग आता या 8 दिवसामध्ये आपल्याला घरातील जी काही नकारात्मकता आहे ती काढायची आहे. आणि बऱ्याचदा असं होतं की आपण खूप तापट आहोत, आपल्याला संताप येतो, आपल्याला कोणाच्या तरी वाईट बोललेल्या गोष्टींबद्दल राग येतो. तर आपली वास्तू ही 36 वेळा तथास्तु म्हणत असते, म्हणजे किती वेळा म्हटलं तर असेल आतापर्यंत. आणि त्यामुळे आपल्या वास्तूमध्ये आपल्याला ही नकारात्मकता बाहेर काढण्यासाठी 13 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. ती सेवा कुठली ते सांगते. दररोज संध्याकाळी आपल्याला पिवळी मोहरी आणि महाराजांची जी रक्षा आहे ती रक्षा घ्यायची आणि ती आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे, पिवळी मोहरी आणि रक्षा. त्यावर 11 वेळा वेदोक्त बलगासूक्तचं पठण करायचं आणि 11 वेळा कालभैरवाष्टकचं पठण करायचं आहे. हे आपल्याला दररोज 8 दिवस करायचं आहे. हे तुम्ही कायम जरी केलं तरी देखील चालतं. आणि त्यानंतर आपण आपल्या घरामध्ये ही सेवा झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र जप देखील आपल्याला करायचा आहे आणि घरात चौफेर आपल्याला ती पांढरी मोहरी टाकायची आहे. त्यामुळे अलक्ष्मी घरातून जाऊन लक्ष्मीला आमंत्रण दिल्यासारखं होतं आणि सदरहू कार्यक्रमामुळे घराची संरक्षणसुद्धा होतं. आणि अष्टमी ते अमावस्येच्या दरम्यान कुलदेवतेच्या टाकावर श्रीसूक्त हे 1 ते 16 वेळास तुम्ही म्हणायचं आहे. अभिषेक करून अत्तर लावायचं आणि स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर देखील श्रीसूक्त पुरुष सूक्ताचा अभिषेक आपल्याला करायचा आहे आणि महाराजांना अत्तर लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला आणि जी रक्षा आणि मोहरी आपण सर्व घरामध्ये फेकलेली आहे, टाकलेली आहे, ती दुसऱ्या दिवशी झाडूने झाडून काढायची आहे. असा 8 दिवस सलग आपल्याला करायचा आहे. आपल्याला या सेवेसाठी 16 कमळगट्ट्याची मणी लागणार आहेत आणि 16 कमळगट्ट्यांच्या मण्यावर 13 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत आपल्याला या सेवा करायच्या आहेत. ती सेवा कुठली ते सांगते. 2 मणी घ्यायचे 13 तारखेला आपल्या उजव्या हातामध्ये, त्यावर आपल्याला 16 वेळा षोडशी मंत्र, एक माळ स्वामी समर्थ मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र आणि ह्या गोष्टी म्हणून आपल्याला ते 2 मणी प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवायचे आहेत. यानुसार सेवा आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळपर्यंत परत 2 मणी हातात घेऊन सेवा करायची आणि त्या म्हणजे 13 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि त्यानंतर 20 तारखेला देखील हे सर्व सेवा परत करायची आणि आपल्याला त्या दिवशी हवन करायचं आहे.
जर कोणाला 13 तारखेला मासिक धर्म असेल तर चौथा दिवस जर त्या दिवशी असेल तर 14 तारखेपासून देखील तुम्ही सेवाला सुरुवात करू शकता कमळगट्ट्याच्या मण्यांचे. आणि जर तेही शक्य नसेल तर 15ला तुम्ही सुरू करू शकता. आणि तेही शक्य नसेल तर तुम्ही या जर तुमच्या मासिक धर्माची अडचण जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही आधी त्यावर त्या त्या दिवसांची सेवा करून घ्या. आणि 20 तारखेला आपल्याला हवन करायचं आहे. त्या हवनामध्ये आपल्याला हे मण्यांचा स्वाहाकार करायचा आहे. तो कसा करायचा याबाबत व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर नक्की अपलोड करणार आहे. आणि जर या कालावधीमध्येच जर मासिक धर्म आला तर आपल्याला काय करायचं आहे, जर आपल्याला प्रत्येकाला आपली तारीख माहिती असते, मग अशा वेळेस काय करायचं, तुमच्या घरातील कोणाला तरी सांगा की 4 दिवस आहे तर कमीत कमी 2 दिवस तरी तू सेवा कर, 3 दिवस तरी तू सेवा कर. आता काही नाही ठिकाणी, काही काही ठिकाणी चौथ्या दिवशीपासून सेवेला सुरुवात होते, म्हणून तुमच्याकडे जी पद्धत असेल तर तशी तुम्ही त्यानुसार तुम्ही करा. आणि मी स्वतः 4 दिवस मी पण स्वतः पाळते. आता समजा अशी काही अडचण असेल तर मग कोणाला तरी सांगा आणि आपली सेवा करून घ्या. 20 तारखेला आपल्याला या कमळगट्ट्यांच्या मणीचं अमावस्येच्या दिवशी सकाळी 2 मणी हातात घेऊन सेवा झाल्यानंतर आपल्याला गाईच्या शेणाची गोवरी आणि लाकडे वापरून हवनकुंड तयार करायचं आणि मातीची हवन आपल्याला त्या दिवशी करायचं आहे. कुंडातील अग्नी देवघरातील दिव्यानेच आपल्याला प्रज्वलित करायची आहे. 11 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र, 24 वेळा गायत्री मंत्र, 16 वेळा नवार्ण मंत्र म्हणून गाईच्या तुपात आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. तोपर्यंत कमळगट्ट्यातील 16 कमळगट्ट्याचे मणी गाईच्या तुपात भिजत ठेवायचे आणि वरील जे मी मंत्र सांगितले त्यानुसार आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. कमलात्मक मंत्र 16 वेळा म्हणून प्रत्येक मणी अग्नीवर स्वाहाकार करावा. या सेवेमुळे वर्षभर आर्थिक स्थैर्यता, मानसिक शांती आपल्याला लाभत असते. तर छोटीशी माहिती होती, तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.